शिशु संगोपन संस्थेची Savita Ramesh Phirodia Prashala, Wadia park road, Ahmednagar. इयत्ता पहिली, विषय मराठी. आज आपण काही मुळाक्षरांची ओळख करून घेणार आहोत. त्यामध्ये ण, ख, त, औ आणि भ या अक्षरांचा आपण आज परिचय करून घेणार आहोत. सुरुवातीला न रे बाणाचा ण. पहा, तुम्हाला चित्रामध्ये एक हरिण दिसत असून चित्रासमोर हरिण शब्द आहे व त्यामध्ये सर्वात शेवटी निळ्या रंगामध्ये तुम्हाला न दिसत असून तो सर्वांनी पाहायचा आहे, वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा, चित्रामध्ये तुम्हाला एका बाणाचं चित्र दिसत असून चित्रासमोर जो शब्द आहे बाण, त्यामध्ये शेवटी तुम्हाला निळ्या रंगामध्ये न दिसत आहे, तो सर्वांनी पाहायचा आहे. त्यानंतर आपल्याला आज खरे खडूचा हे अक्षर शिकायचं आहे. ख. पहा, चित्रामध्ये तुम्हाला खडूचं चित्र दिसत असून जो शब्द आहे खडू, त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला निळ्या रंगामध्ये ख दिसत आहे. सर्वांनी तो वाचायचा आहे, पाहायचा आहे, समजून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा, चित्रामध्ये तुम्हाला एका खारुताईचं चित्र दिसत असून चित्रासमोर जो शब्द आहे खारुताई, त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला त्यामध्ये ख दिसत आहे, तो सर्वांनी पाहायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि वाचायचा आहे. त्यानंतर थ रे थव्याचा थ. पहा, तुम्हाला चित्रामध्ये एका पक्ष्यांच्या थव्याचं चित्र दिसत असून त्या ठिकाणी चित्रासमोर जो शब्द आहे थवा, त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला निळ्या रंगामध्ये थ दिसत आहे. सर्वांनी तो पाहायचा आहे, वाचायचा आहे. त्यानंतर न, न रे नथीचा न. पहा, त्या ठिकाणी पहा, चित्रामध्ये तुम्हाला निळ्या रंगामध्ये थ दिसत आहे, त्या सर्वांनी तो थ पाहायचा आहे. थ थ. त्यानंतर औत औ. पहा, चित्रामध्ये तुम्हाला एक अवताचं चित्र दिसत असून त्यामध्ये जो शब्द आहे औत, त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला निळ्या रंगामध्ये औ दिसत आहे. सर्वांनी तो पाहायचा आहे, समजून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा, चित्रामध्ये तुम्हाला एक औषध दिसत असून औरे औषधाचा, चित्रासमोर जो शब्द आहे औषध, त्यामध्ये सुरुवातीलाच निळ्या रंगामध्ये औ दिसत आहे. सर्वांनी तो पाहायचा आहे, वाचायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक अक्षर पाहायचं आहे भ. भ रे भोपळ्याचा भा. भोपळा त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असून सुरुवातीला तुम्हाला त्या शब्दामध्ये भ दिसत आहे. सर्वांनी तो पाहायचा आहे, समजून घ्यायचा आहे.
त्यानंतर पहा, चित्रामध्ये तुम्हाला एक भोवरा दिसत असून चित्रासमोर जो शब्द आहे भोवरा, त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीलाच निळ्या रंगामध्ये भ दिसत आहे. सर्वांनी तो पाहायचा आहे, समजून घ्यायचा आहे, वाचायचा आहे. अशा प्रकारे आपण आज ण, ख, थ, औ आणि भ ही मुळाक्षरे शिकलो. यांचा आज आपण परिचय करून घेतला. सर्वांनी ती लिहायची आहेत, वाचायची आहेत आणि आपापल्या पालकांना दाखवायची आहेत. धन्यवाद.